मित्रांनो, Lagna Nattar Hohilach Prem ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये काव्य हे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच dnyanada ramtirthkar. Dnyanada ramtirthkar ही आता आपल्यांना एका नव्या भूमिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री dnyanada ramtirthkar हिचा चाहता वर्ग सुद्धा खूपच मोठा आहे. ती नेहमीच आपल्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. याचबरोबर ज्ञानदा ही आता आपल्यांना मालिकेनंतर एका नव्या चित्रपटातून भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. तिच्या या नव्या चित्रपटाचे नाव मुंबई लोकल असे आहे. या चित्रपटामध्ये तिच्यासोबत टाइमपास चित्रपट फेम दगडू म्हणजेच प्रथमेश परब हा दिसणार असल्याचं समजलेलं आहे. हा चित्रपट अकरा जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच ज्ञानदाने या संदर्भातली पोस्ट चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्ञानदाचा हा नवीन चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.